वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापिका अंजली आंबेडकर यांनी भोईवाडा येथे सभा घेतली. या सभेत मतदान का करावे, कोणाला करावे याबाबत त्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करीत योग्य उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्या मूलभूत सोयीसुविधा मिळाल्याने राहणीमान यामध्ये सुधार होतो यासह विविध प्रकारे माहिती दिली.
16 तारखेला गॅस सिलेंडर निशाणी समोरील तिन्ही उमेदवाराच्या निशाणी समोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि येणाऱ्या 16 तारखेला अंजलीताई आंबेडकर यांना या औरंगाबाद शहरातून निरोप जाऊ द्या की जिथं मी सभा घेतली तिथले तिन्ही उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी झाले, एवढीच विनंती.
यानंतर महिला जिल्हाध्यक्षा कोमलताई हिवराळे हे आपल्या 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
अभिवादन करते. आज आपण या ठिकाणी एका महत्त्वाच्या बैठकीसाठी जमलेलो आहोत. अंजली
आजच्या आता तुम्ही जरा इन्स्ट्रक्शन नाही दिले तर चालेल. हा, तुम्ही सूत्रसंचालन करत होतात की नाही, आता मला हे करू. आजच्या विचारमंचावरती उपस्थित असलेल्या अरुंधतीताई शिरसाट, तसंच योगेश बन, रामेश्वर तायडे, रूपचंद गाडेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे, महिला आघाडीचे, युवक आघाडीचे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सगळे पदाधिकारी. येणारी निवडणूक ही आपल्यासाठी अनेक कारणांसाठी महत्वाची आहे. मुळामध्ये आपण ज्या भागामध्ये राहत असतो त्या भागामध्ये आपलं जगणं, आपलं रोजचं राहणं हे अतिशय शांततेत, आरोग्यपूर्ण, आपल्याला सुबत्ता आहे आणि आपण चांगलं राहतोय, सन्मानपूर्वक राहतोय, असं जगणं वातावरण निर्माण करणं ही जबाबदारी ही महानगरपालिकेची असते. कोणालाही प्रचंड मोठा आलिशान बंगला असावा अशापेक्षा ज्या भागामध्ये आपण राहतो तो भाग अतिशय स्वच्छ असावा, आरोग्यपूर्ण असावा, तिथे कचऱ्याचं व्यवस्थापन, ड्रेनेजची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याचं व्यवस्थापन हे चांगलं असावं. आपल्या प्रभागामध्ये गुन्हेगारी नसावी आणि गुन्हेगारीचे तुरळक प्रकार घडले तर पोलिसांनी त्याची ताबडतोब दखल घ्यावी. युवा वर्गाला, स्त्री आणि पुरुष दोन्ही म्हणते मी, त्यांच्या हाताला काम असावं. विशेषतः शिकल्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीने
ही निवडणूक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. स्थानिक प्रश्न सोडून केंद्राचे आणि राज्याचे सगळे प्रश्न घेतले जातात. मूलभूत प्रश्नांना मात्र सोयीस्कर बगल दिल्या जाते. कसं बघायचं या प्रश्नाकडे?
तुम्ही आता होतात माझ्या भाषणाला.
हो.
आम्ही बाबासाहेबांचा अपमान हा एक मुद्दा सोडला तर बाकी मी भाषणात मांडलेले सगळे मुद्दे हे स्थानिक प्रश्न होते आणि ते ह्या प्रभागाचेच प्रश्न होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी अजिबात स्थानिक प्रश्नांना बगल देत नाहीये, तर प्रत्येक प्रभागातले जे स्थानिक प्रश्न आहे त्याच्याच वरती आणि एकूण औरंगाबाद महानगराचे, पण काही स्थानिक प्रश्न ते संपूर्ण महानगरासाठी असतात, ते फक्त त्या प्रभागासाठी नसतात. तेव्हा त्याच मुद्द्यांवरती वंचित बहुजन आघाडी फोकस करते.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेतील रहिवासी जेवढे आहे हद्दीतील 15-15, 12-12, 15-15 दिवसाआड पाण्याचा पुरवठा होतोय. जे सत्तेत होते आज तेच पुन्हा नव्याने घोषणा करता का आम्ही एक दिवसाआड किंवा रोज पाणी देऊ, कसं बघायचं?
मला असं वाटतं की नागरिकांनी जास्ती सुजाण होण्याची गरज आहे आणि आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, मग ती स्थानिक स्वराज्य संस्थांची असो किंवा ती लोकसभेची असो किंवा विधानसभेची असो, तुम्ही तोच मुद्दे मांडत आलात आणि तुमच्या हातात सत्ता असूनही तुम्ही त्याच्यासाठी काहीही केलं नाही. त्यामुळे आता आम्ही तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा प्रतिप्रश्न नागरिकांनीच करण्याची गरज आहे.
ताई, आपण स्वतः महिला आहात. महिलांना 50% आरक्षण दिलं गेलेलं आहे, पण महिलांच्या आडून पुरुषच राज्यकारभार करताना दिसतात.
मला असं वाटतं की या देशामध्ये जे प्रस्थापित पक्ष आहे, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा अजून कुठलाही असेल, त्याच सगळ्या लोकांनी अतिशय घातक अशी घराणेशाहीची प्रथा इथल्या राजकारणामध्ये आणली आणि त्यामुळे काहीही झालं तरी सत्ता माझ्या घरामध्ये टिकली पाहिजे ही भूमिका सातत्याने ते लावून धरतायत. आणि जेव्हा इतर पक्षांकडे सत्ता तिसरी चौथी पिढी राहताना बघते तेव्हा आतापर्यंतच्या तरुणांसमोर तोच आदर्श निर्माण होतो. तरी सुद्धा मला असं सांगायला आवडेल की वंचित बहुजन आघाडीच्या अनेक उमेदवार ह्या स्वतः सक्षम कार्यकर्ते आहेत आणि आम्ही अत्यंत जिद्दीने ही भूमिका घेतो की महिला कार्यकर्ती नसेल तरच पुरुष कार्यकर्त्याच्या घरातल्या महिलेला तिकीट द्यावं, नाहीतर रस्त्यावर येऊन आंदोलन करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांना तिकीट द्यायला पाहिजे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे, काही पक्ष जर सोडले तर सगळ्या पक्षांनी महिलांच्या प्रश्नाकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. जसं की स्वच्छतागृहाचा मार्केटमधील प्रश्न असेल, त्यांचा संरक्षणाचा प्रश्न असेल, त्यांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही मोजके पक्ष फक्त याबाबत बोलतायत.
औरंगाबाद शहराचा जाहीरनामा आज संध्याकाळी जाहीर होईल. आतापर्यंत अकोला आणि मुंबईचा जाहीरनामा आम्ही केलेला आहे आणि त्या सगळ्या ठिकाणी केवळ महिलांसाठीच नाही तर सर्वांसाठीच मार्केट प्लेसेसमध्ये शौचालय असणं, महिलांसाठी विशेष सुरक्षित शौचालय असणं, महिलांसाठी वाहतुकीची सोय चांगली होणं, शहराचं सेफ्टी ऑडिट होऊन ज्या ठिकाणी अंधार आहे किंवा सार्वजनिक व्यवस्था नाही वाहतुकीची तिथे जास्ती पोलीस पुरवठा वाढवणं, या अनेक मागण्या या वंचित बहुजन आघाडीच्या महिलांनी लावून धरलेल्या आहेत.
आपल्या पक्षाकडून एखादं महिलांसाठी
माझं उत्तर पूर्ण होण्यापुरता विचाराल?
एखादं स्वतंत्र पोलीस ठाणे व्हावं अशी मागणी आपल्या जाहीरनाम्यात येण्याची शक्यता आहे?
नाही, कारण अन्याय अत्याचार जे होत असतात, गुन्हे घडत असतात, ते वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात. शहरात एक मध्यवर्ती पोलीस स्टेशन महिला करून उपयोग नसतो. मी 81 सालापासून महिला स्त्री चळवळीचं काम करते. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये 3 किंवा 4 सक्षम महिला पोलीस अधिकारी असाव्यात, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद.